पुलगाव येथील साईधाम साई मंदिरातील बावीस साई भक्त सायकलवारीने शिर्डी साईबाबा यांच्या दर्शनासाठी दुपारी बारा वाजता साईबाबांची आरती व आशीर्वाद घेऊन साई मंदिराचे विश्वस्त अशोक चांडक यांच्या उपस्थितीत रवाना झाले. पुलगाव येथील हरिराम नगरमधील साई मंदिर, बालाजी मंदिर, शनी मंदिर, विठ्ठल मंदिराच्या दर्शनासाठी पोहोचले असता विठ्ठल मंदिर फुटाणा लाईनमधील भाविक भक्तांनी साई पालखीची पूजा अर्चना करून आणि भक्तांना पुष्पहार घालून व प्रसाद आणि शीतपेय वितरित करून साईबाबांचा जय जयकार करत स्वागत केले. यावेळी विठ्ठल मंदिर परिसरातील शेकडो नागरिक उपस्थित होते. या सायकल वारीत तीन मुलींचा समावेश आहे. या भक्तांचा प्रवास एक फेब्रुवारीला घुईखेड, दोन फेब्रुवारीला अकोला रोड सेलू बाजार, तीन फेब्रुवारी केनवड, डोणगाव, सुलतानपूर, चार फेब्रुवारी जालना, पाच फेब्रुवारी औरंगाबाद, सहा फेब्रुवारी साईबाबा देवस्थान शरणापूर दर्शन, सात फेब्रुवारीला साईबाबा संस्थान शिर्डीला पोहोचेल. संपूर्ण मार्गात ठिकठिकाणी भाविक भक्तांनी या बावीस सायकलवारी भक्तांची राहण्याची व जेवण प्रसादाची व्यवस्था केली आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.